हॅलो, तर मी परवाच्या व्हिडिओत, I guess कालच्याच व्हिडिओत मी असं म्हटलं की on the top of the list असलेले माझे अत्यंत फेवरेट ॲक्टर म्हणजे आमच्या प्रत्ययचे डॉक्टर शरद भुताडे, अर्थात आमचे सगळ्यांचे डॉक्टर काका. मला कायम असं वाटतं की एक डॉक्टर हा ॲक्टर असू शकतो, पण एक ॲक्टर हा डॉक्टर कधीच असू शकत नाही. बघा, विचार करा, म्हणजे एखादा ॲक्टर डॉक्टर असण्याची ॲक्टिंग करू शकतो फार फार तर, पण तो डॉक्टर कसा असेल? पण या केसमध्ये सगळंच उलट आहे. इथे काका प्रत्यक्षात डॉक्टरही आहेत आणि ते ॲक्टरही आहेत. बर, ती दोन्ही कामं ते इतके सफाईदारपणे करतात की जराही कुठल्याही व्यक्तीला असं वाटताच कामा नये की डॉक्टर असलेले हे पुढे जाऊन ॲक्टर झाले किंवा ॲक्टर असलेले हे आत्ता डॉक्टर झाले का, असा प्रश्न प्रत्येकाला पडतो. पण ते इतके ऑलराऊंडर आहेत की ते दोन्ही कामं अगदी सफाईदारपणे करतात. म्हणजे डॉक्टर असलेला माणूस इतकी उत्कृष्ट ॲक्टिंग करू शकतो ह्याच्यावर माझा तरी विश्वास काकांमुळे बसायला लागला. तोपर्यंत मला खरंच वाटत नव्हतं. म्हणजे आपल्या आजूबाजूला अनेक उदाहरणं आहेत. तसं बघायला गेलं तर डॉक्टर काशीनाथ घाणेकर आहेत, तसं बघायला गेलं तर डॉक्टर मोहन आगाशे आहेत, डॉक्टर गिरीश ओके आहेत. इतकी सगळी उदाहरणं आपल्यासमोर असताना सुद्धा मला या गोष्टीवर विश्वास बसायला जरा वेळ लागला आणि तो कुणामुळे बसला तर आमच्या काकांमुळे. आता तसंच बघा ना, काकांनी अनेक नाटकं केली. राजा लिअर असेल, आईन्स्टाईन असेल, मार्क्सिन सोहो असेल किंवा दृश्यममधले ते सगळ्यांचे लाडके काका असतील, घरत गणपती आत्ता सध्या त्यांचा नुकताच आलेला मराठी सिनेमा, त्यातले आजोबांची भूमिका असेल, अगदी सफाईदारपणे केलेली आहे. म्हणजे कोण म्हणेल की काका एक कसलेले ॲक्टर नाही आहे किंवा एक वेल प्रोफेशनल डॉक्टर नाही आहेत. ते दोन्ही आहेत. लहान मुलांचे, आपण ज्याला पिडियाट्रिशियन म्हणतो ते पण आहेत ते, आणि ते एक उत्तम ॲक्टर सुद्धा ओळखले जातात. आता याच्यावरूनच मला एक उदाहरण आठवलं. विक्रम गोखलेंचं बॅरिस्टर असेल, नाना पाटेकरांचं पुरुष असेल, हे किंवा आणखीन काशीनाथ घाणेकरांचं लाल्या असेल, अशी अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. या लोकांनी हे कॅरेक्टर इतकं सुंदर वठवलंय की नसरुद्दीन शहांनंतर राजा लिअर किंवा किंग लिअर एकमेव उत्कृष्ट आणि ताकदीने करणारा दुसरा तिसरा नट कोणीही नसून ते आहेत आमचे काका.
मला एक किस्सा आठवतोय. मी एकदा कुणाला तरी भेटले होते, अशाच नाटकाशी रिलेटेड किंवा खूप वर्षाची नाटकाशी जोडली गेलेली परंपरा असलेल्या मी एका व्यक्तीला भेटले होते. माफ करा, नाव नाही सांगता येणार, पण मी जेव्हा त्या व्यक्तीला भेटले आणि म्हटलं की मला काही गायडन्स देऊ शकाल का, त्यावेळी त्या व्यक्तीच्या तोंडून आलं, तू कुठे राहतेस? म्हटलं कोल्हापूर. मग कोल्हापुरात इतके उत्कृष्ट ॲक्टर असताना, एवढे सुंदर आणि एवढा अगदी रिअल अभिनय करणारे डॉक्टर असताना तुला माझ्या गायडन्सची काय गरज आहे? मग मी म्हटलं की अर्थात त्यांचा गायडन्स हा वेळोवेळी मला असतोच, अगदी लेकीसारखे मानणारे आहेत डॉक्टर काका. पण मी त्यावेळी कुठेतरी थोडीशी चूक केली असंच मला वाटलं. पण नंतर म्हटलं की नाही, काकाच, काहीही झालं तरी आमचे डॉक्टर काका. पण तुम्हाला एक सांगू, त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य असं की माणूस म्हणून जेव्हा आपण त्यांच्यासमोर बोलायला उभं राहतो त्यावेळी अगदी सौम्य, मितभाषी आणि मृदुभाषी असलेला हा माणूस जेव्हा रंगमंचावर जातो आणि ती एखादी भूमिका वठवायची असेल, ती भूमिका इतक्या हुबेहूब पद्धतीने वठवतो की समोरचा मृदू, मितभाषी आणि सौम्य भाषेत बोलणारा हा माणूस कधी कधी अगदी नाटकाला साजेसा असणारं कॅरेक्टर घेऊन वरच्या पट्टीतही बोलू शकतो आणि अक्षरशः साक्षात ते कॅरेक्टर प्ले करणारा तोच तो व्यक्ती आहे रंगमंचावर असा आभास निर्माण करण्याची ताकद त्यांच्यात आहे. म्हणून ते एक उत्कृष्ट नट आणि उत्कृष्ट दिग्दर्शक आहेत. म्हणजे इतक्या छान छान आयडिया त्यांच्या डोक्यात दिग्दर्शन करताना येतात की ज्या अगदी आपल्यासारख्या सामान्य व्यक्तीलाही रोज माहीत नसते किंवा अगदी येता जाता रोज सहज घडत असतं, पण ते त्या नाटकात कुठे उपयोगाचं आहे, कुठे योग्य ठिकाणी त्याचा साचेबद्ध प्रमाणे आपण वापर केला पाहिजे हे काकांकडनं शिकायचं. अगदी म्हणजे कुठलंही बघा, एक पात्री केलेलं त्यांचं आयन्स्टाईन असेल, अगदी त्याच्यात ते प्रॉपर आयन्स्टाईन भासले तर जराही डॉक्टर किंवा द शरद भुताडिया ते कधीच वाटले नाही आयन्स्टाईन करताना किंवा राजा लिअर करतानाही त्यांनी जी भूमिका वठवली ती अगदी इतकी हुबेहूब आणि इतकी अशी पट्टीत, आपण ते म्हणतो ना, एका लयबद्धतेत बसणारी होती. कुठल्याही प्रकारे कधीही आपण कुठलेही किंतु परंतु मनात ठेवूच शकत नाही त्यांच्या ऍक्टिंग विषयी. आणि मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान समजते की मी त्यांच्या संस्थेतनं नाटकं करते, त्यांचा गायडन्स मला मिळतो. म्हणजे त्यांनी असं वेगळं शिकवावं लागत नाही. त्यांच्या तालमीत गेलो किंवा त्यांच्या सानिध्यात गेलो ना की माणूस आपोआप शिकतो. वेगवेगळ्या आयडियाज डेव्हलप करायला शिकतो, वेगवेगळ्या आयडियाज आपल्या डोक्यात यायला लागतात किंवा अनेक नवनवीन अशा गोष्टी आपल्याला सुचतात, करायला मिळतात की ज्या याआधी कधीही केलेल्या नसतील. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट सुद्धा आपल्याला खूप काही देऊन जाते. त्यांचं वावरणं असेल, त्यांचा तो एक असा फील घेणं असेल किंवा विंगेतनं येताना ते बेरिंग पकडून ज्या पद्धतीने ते येतात ना, ते बघून अगदी शेवटपर्यंत कॅरेक्टरमधला असलेला माणूसच त्यांनी वठवलाय हे कुठेतरी मनात अगदी पक्क बसतं. म्हणूनच ते आमच्यासाठी दी शरद भुताडिया म्हणून ओळखले जातात. त्यांची नाटकं तुम्हाला कुठे बघायला मिळाली तर नक्की बघा आणि एकदा त्यांची जरूर भेट घ्या, कारण त्यांच्या इतका माणूस पुन्हा खरंच होणे नाही. बाकी thank you so much काका, तुम्ही आमच्या पाठीशी कायम असेच असता आणि याही पुढे अशीच अनेक नाटकं आम्ही करू किंवा तुम्ही करताना आम्हाला तुमच्या तालमीत शिकायला मिळू दे इतकीच विनंती. आणि आम्ही कधी करायला लागलो तर आम्हाला अगदी मोठ्या मनाने तुम्ही गाईड कराल हीच विनंती. Thank you. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.